नमस्कार मित्रांनो, काल राज्यामध्ये विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही निवडणूक प्रक्रियेसाठी जी काही मतदान प्रक्रिया आहे ती पार पाडण्यात आलेली आहे. तर आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे निवडणुकीच्या निकालावरती. तर कोणत्या पार्टीचे किती उमेदवार निवडून येतील, कोणाचं सरकार तयार होईल, त्यानंतर कोणत्या मतदारसंघामधून कोणता उमेदवार विजयी होणार आहे, कोणत्या पार्टीच्या नेमकं किती सीटा येणार आहे इत्यादी प्रकारची सं याची सर्वांना जी काही उत्सुकता आहे ती लागलेली आहे. तर येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जी काही निवडणुकीचा निकाल आहे ते लागणार आहे. तर बऱ्याच जणांना कशा पद्धतीने निकाल पाहावा लागतो हे माहिती नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा सर्व निकाल कशा पद्धतीने पाहता येणार आहे विधानसभा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुगल प्ले स्टोअरवरती येऊन तुम्हाला वोटर हेल्पलाईन नावाचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे, त्याला ओपन करायचं आहे किंवा अपडेट करायचं आहे जर तुमच्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल असेल तर. ओपन केल्यानंतर तुम्हाला एकतर लॉग इन करायला विचारेल किंवा स्किप लॉग इन करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीचं सहा नंबरचा ऑप्शन इलेक्शन रिझल्ट हे ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता सध्या या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ट्रेंड्स दाखवण्यात येत आहे ते म्हणजे हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीरचे, जे की ऑक्टोबरमध्ये या ठिकाणी याची रिझल्ट अनाऊन्समेंट झाली होती. त्यामुळे हे जे काही जुने रिझल्ट आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता आपली तेवीस तारखेला आपला निकाल लागणार आहे महाराष्ट्र राज्याचा विधानसभा निवडणुकीचा. तर तेवीस तारखेला तुम्ही या जेव्हा या ठिकाणी येसाल तेव्हा तुम्हाला इथे महाराष्ट्राचं ल-, जे काही दाखवण्यात येणार आहे सर्व अपडेट्स. तर आता हे ॲप अपडेट होईल तेवीस तारखेला किंवा बावीस तारखेला. त्यानंतर इथे महाराष्ट्राचे सुद्धा तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे. इथून तुम्ही तुमचं सर्व विधानसभा जे काही मतदारसंघाचा निकाल आहे इथून पाहू शकता. कोणत्या पार्टीच्या किती जागा निघालेल्या आहेत, कोण इथे जे काही आहे पाहू शकता, कोणाच्या जास्त जागा आल्या, कोणाच्या कमी आल्या, जे काही ट्रेंड्स आहे ते ट्रेंड्ससुद्धा तुम्हाला इथे या ठिकाणी पाहता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही या ॲपच्या माध्यमातून तुमच्या घर बसल्या मोबाईलमध्ये लाईव्ह जे काही रिझल्ट असेल इलेक्शनचे ते पाहू शकता. तसेच तुम्हाला जर कॅन्डिडेटची माहिती पाहायची असेल, कॅन्डिडेट तुमचे जे काही उमेदवार असेल, कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन इथे पाच नंबरचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुमचे जे काही उमेदवार असतील विद-, तुमच्या मतदारसंघातले त्यांची माहिती पाहू शकता. कोणत्या उमेदवारांनी इथे विड्रॉल घेतला होता, त्यानंतर सहभागी किती उमेदवार झाले होते, त्यानंतर कोणाचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, कोणाचे फॉर्म ॲक्सेप्ट झालेले आहेत, अशा पद्धतीची यांचीसुद्धा तुम्ही माहिती इथे जाणून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही घर बसल्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमच्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने पाहायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आणि सेम या पद्धतीने तुम्ही तुमचा निकालसुद्धा तुमच्या पुढील तुमच्या मतदारसंघाचा पुढील आम-, आमदार नेमका कोण होणार आहे हे तुम्हाला अशा पद्धतीने पाहता येणार आहे. संपूर्ण माहिती ही माहिती उपयुक्त वाटल्यास शेअर करा. धन्यवाद.